काय सांगा, हीच कळत नाही यांना. आता गेला म्हणजे तुला खायला नका म्हणजे.
गावात राहतो, गावात पाणी आलं, लेकराशी हाल वाळालं, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला. समजा परपंचाला काय काय राहिलं नाही. फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलं बघा तुम्ही, अक्षरशः तुमची पोटू बघा, ही बघा या घराकडे पोटू, ही समजा पाक नुकसानी झाली आहे माझी. मी कसं राहायचं, ही लहान लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. आज ही एक लेकरू घेतलंय, दुसरे एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे. काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना. हां, 60-70ला वय आलं, हे आज आज पहिली बारी का दुसरी बारी काय सांगता येईना. हां? 2 दिवस झालं, काल रात्री 2ला अचानक पाणी आलं. आम्ही करायचं कसं, खायचं कसं? आणि अत्याचार हा अपघात लेकरं बाळा घेऊन आम्ही सडकावर उभारलो, चौकोनी येडा टाकला तर सध्या एवढ्या पाण्यात आहे आम्ही. मग काय?
नाव सांगा पहिला.
सिद्धराम यशवंत ऐवळे, डोणगाव.
उत्तर सोलापूर.
उत्तर सोलापूर.
माझं वय एवढं.
मै वय वय 70.
पाणी कधी बघितलीच नाही?
पाणी कधी बघितलं नाही.
एवढं पाणी आले.
एवढं पाणी आलंय.
मागची भली.
म्हशी गेल्या, शेळ्या गेल्या, चारा ठेवल्या ते बी चारा वाहून गेला.
तुमचे जनावरं वाहून गेलेली आहेत.
घरात सगळं पाणी शिरलंय. हा.
पाणी रात्री अचानक आले, वाढले?
अचानक झोपीत आलंय.
झोपेत आले आणि जनावरं सुटून पुरात गेले. शोधाशोध केली?
गेली सुटून.
आणि त्यांचा चारा पण गेलाय.
चारा पण गेला.
गोळ्या, दवाखान्याचं काय औषध सुगत?
सगळं गेलं.
मी सौ कांचन दत्तात्रय चौगुले, राहणार डोणगाव. मी डोणगाववासी आहे आणि ह्या सीना नदीला पूर आल्यामुळे आमचं जे डोणगावचा जो भाग आहे पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. आणि याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग, तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेल्या आहेत. त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे. आणि या धावपळीमध्ये आम्ही हलवायचा खूप प्रयत्न केला, पण घर आहे, घरामधली कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरधाव वेगाने घर पाण्यात गेलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे, राशन पाणी, ते सगळं काही पाण्यात आहे. आणि जवळपास डोणगावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून बिना अन्ना पाण्याचा आहे. मला तर असं वाटते की शासनाने ह्या ह्या परिस्थितीचा आढावा लवकरात लवकर घ्यावा आणि जे काही आहे ते लेकरांचं जी पोट आहे, आज जी लेकरं जी चिव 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 करत आहेत, त्यांच्यासाठी लवकरात लवकर काहीतरी आमच्याकडे बघण्याचा लवकर प्रयत्न करावा.
तुमचं महिला बचत गटातून कुठला व्यवसाय सुरू आहे?
माझा महिला बचत गटामधनं कांचन महिला गृह उद्योग हे मिलेटवर चालणारा उद्योग होता, ज्याच्यामध्ये मी शेंगाची चटणी, कडक भाकरी, ज्वारीचा रवा, चकली हे सगळं विकत होते.
आता या पुराच्या पाण्यामध्ये हे सर्व तुम्ही बनवलेले जे साहित्य आहे ते पाण्यात गेलेलं आहे.
जे आहे ते आणि पूर्ण माझ्या मशिनरी
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुम्ही?
जवळजवळ मशिनरी सगट म्हणलं तरी 8, 9, 10 लाखापर्यंत आहे.
सगळं धान्य आणि बनवलेल्या वस्तू ते पुराच्या पाण्यामध्ये
धान्य हे ते सगळं. काही शिल्लक नाहीये आणि काढायला चान्सही भेटला नाहीये. हलवे हलवेपर्यंत तरी सामान तिथपर्यंत आल पाण्याचा ओघ.
पंचनामे वगैरे केलेत का तलाट्याने?
नाही, अजून तर कोणच आलेलं नाहीये.
अजूनही आलेलं नाही.
डोणगाव, उत्तर सोलापूर. माझं वय <clears throat> 37. पाऊस एवढा झाला की घरात 3 फूट पाणी आलेलं आहे. धान्य वाहून गेलं, घरातली जनावर वाहून गेली.
खायला काय नाही.
खायला काय नाही, निवारा नाही, खाण्याला अन्न नाही. कपडे वाहून गेले, कपडे एका ड्रेसवरच आहे. ही माझं घर राहतं घर. कर्ज काढून, लोन काढून घर बांधलेलं आहे.
कोणी शासनाचा माणूस आला?
डोणगावमध्ये पाणी शिरले, आमच्या घरात पाणी शिरले, गॅसचं सगळं घरात, बारकी लेकरं बिकरं, रातभर झोप नाही, संपूर्ण पाणी आहे.
धान्य, पीठ सगळे गेले.
पीठ सगळं सगळं वाहून चालले.